नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आ- आपण आलो आहे पद्माळ गावचे प्रगतशील शेतकरी समीर जगदाळे यांच्या प्लॉटवर. आपल्या प्युअर क्रॉप कंपनीचे सी ई सी पॉवर या उत्पादनाबद्दल आपण त्यांना भेटण्यासाठी आलो आहे. नमस्कार शेतकरी, आपलं नाव सांगा.
नमस्कार. समीर हिंदुराव जगदाळे.
बरं, सी ई सी पॉवर हे वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय तुमच्या प्लॉटमध्ये फरक दिसला?
सी ए सी पॉवर वापरल्याने पानाची रुंदी वाढली, काळोखी वाढली आणि ऊस उचलला भराभर. बऱ्यापैकी.
ह्याच्या अगोदर वापरण्यापूर्वी काय प्रॉब्लेम होता?
वापरल्यापूर्वी ऊस उचलत नव्हता, फुटवा कमी होता, ऊस उचलत नव्हता, पानाची रुंदी बी कमी होती.
फुटवा कमी होता. हम्म. हम्म.
वापरल्यानंतर पानाची रुंदी बी वाढली आणि ऊस बी उचलला.
हम्म. म्हणजे समाधानी आहेत.
समाधान.
कंपनीचे प्रतिनिधी इथं निलेश साहेब आहेत, निलेश जगदाळे, त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून ह्या प्रोडक्टबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. तर अ, माझे नाव Nilesh Rajaram Jagdale, purecrop biotech private limited company प्रतिनिधी. तर अ, आपण या ठिकाणी पद्माळे, अ, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर अ, येथील शेतकरी समीर जगदाळे यांनी यांच्या शेतामध्ये C A C power sugarcane special हे कंपनीचं एक टॉनिक आहे की जे त्यांनी त्यांच्या ऊसामध्ये वापरलेलं आहे. तर C E C power sugarcane special हे महत्त्वाचं अ, खालून आळवणीसाठी म्हणजे ड्रीपसाठी सुद्धा चालू शकतं आणि फवारणीसाठी सुद्धा चालतं औषध आहे. एकरी ह्याचं अर्धा लिटर फवारणीसाठी आणि ड्रीपसाठी अर्धा लिटर ह्याचं प्रमाण आहे. तर अ, खालून जर आपण आळवणी केली किंवा ड्रीपला सोडलं तर सर्वात महत्त्वाची पांढरी मुळी चांगल्या प्रकारे सुटते. पांढरी मुळी सुटल्यामुळे अ, खत आपटेक केलं जातं आणि सोडल्यानंतर ना ऊसाचे फुटवे म्हणा किंवा ऊस पिकअप घेण्यासाठी चांगला अ, म्हणजे फरक दिसून येतो आपल्याला. आणि ज्यावेळी ह्याची आपण फवारणी करतो तर ऊस जर पिवळा पडला असेल आणि उ- ऊसामध्ये अ, पानाची रुंदी जर कमी असेल तर ही फवारणी केल्यानंतर ना अ, काळोखी चांगली येते, अ, कांड्यातील अंतरसुद्धा वाढते आणि पानाची रुंदीसुद्धा आपल्याला चांगले बघायला मिळते. तर प्युअर क्रॉप बायोटेक या कंपनीने एक अ, अतिशय दर्जेदार असं एक प्रोडक्ट आपल्याला शेतकऱ्यासाठी अवेलेबल केलं आहे. तर अ, सर्व शेतकरी बांधवांनी याचा त्यांच्या शेतीसाठी, ऊसासाठी वापर करावा असं मी सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.